आज 26 ऑगस्ट 2025 रोजी CITU affiliated Nanded जिल्हा मजदूर युनियनच्या वतीने नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही निदर्शनं केलेले आहेत आणि या संदर्भाने निवेदन आम्ही 18 ऑगस्ट रोजी देखील एका भव्य मोर्चामध्ये नांदेड जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. 15-16 ऑगस्ट रोजी नांदेड शहरासह जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, त्या अतिवृष्टीमध्ये नांदेड शहरात राहणाऱ्या नदीकाठच्या लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलं होतं. तसेच नाल्याच्या काठावर राहणाऱ्या लोकांचं नुकसान झालं होतं. सखल भागामध्ये राहणाऱ्या लोकांच्या आणि कच्च्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. मागील वर्षाच्या पार्श्वभूमीवर आणि त्या धर्तीवर सानुग्रह अनुदान देण्यात यावं अशी आमची मागणी आहे. 2004-5मध्ये देखील सानुग्रह अनुदान मिळालं होतं, त्यावेळेस देखील आम्ही आंदोलन केले होते आणि 2024चं अनेक लोकांचं मंजूर अनुदान आणखी वाटप झालेलं नाही, ते अनुदान वाटप करावं तातडीनं, हे देखील मागणी आहे. आमच्या युनियनच्या वतीनं आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील फॉर्म भरत आहोत आणि ते फॉर्म महानगरपालिकेच्या मुख्य कार्यालयामध्ये स्वीकारावेत असं आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलं आहे. आणि आजच्या या निदर्शन आंदोलनामध्ये नांदेड शहरातले शेकडो जे पूरग्रस्त आहेत ते सामील झालेले आहेत. आमची जिल्हाधिकारी महोदयांना विनंती आहे, तातडीनं 8 दिवसामध्ये नुकसान भरपाई आणि सानुग्रह अनुदान नांदेड शहरातील पूरग्रस्तांना देखील देण्यात यावं. तसेच मुखेड, हदगाव आणि देगलूर तालुक्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे, त्या अतिवृष्टीमध्ये 6 ते 7 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यांना तातडीनं मदत करावी आणि त्या परिसरातील संबंधित सर्व पीडितांना देखील तातडीनं मदत द्यावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा असे देखील आज आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. जय भीम, लाल सलाम.